ज्येष्ठाकडून रुग्णालयातील कर्मचारी तरुणीचा विनयभंग करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी एका ज्येष्ठाविरुद्ध विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत एका 27 वर्षाच्या तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी एका 73 वर्षाच्या ज्येष्ठाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुणी मध्य भागातील एका खाजगी रुग्णालयात रिसेप्शनिस्ट आहे. 3 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता ज्येष्ठ रुग्णालयामध्ये आला होता. त्यावेळी तरुणी एकटीच रुग्णालयात होती. तरुणी एकटी असल्याची संधी साधून ज्येष्ठाने तिच्याशी अश्लील वर्तन केलं. फिर्यादी हिने विरोध केला तेव्हा त्याने स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत उद्या क्लिनिकमध्ये आहे का अशी विचारणा केली. या घटनेनंतर घाबरलेल्या तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. तरुणीचा विनयभंग करणे तसेच मानसिक त्रास दिल्याप्रकरणी ज्येष्ठाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी रुग्णालयाच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याने केलेले चित्रीकरण तपासले असून पोलीस उपनिरीक्षक पाटील तपास करतायत.